अटीतटीच्या झालेल्या बीड लोकसभे निवडणुकीत बजरंग सोनवणेंचा विजय झाला. ह्या निवडणुकीत पंकजा मुंडे व बजरंग सोनवणे यांच्यात सरळ लढत झाल्याची पाहण्यास मिळाली. ह्यात बजरंग सोनवणे यांचा 6553 मतांनी विजय झाला. पंकजा मुंडे व बजरंग सोनवणे यांना 6 विधानसभा मतदारसंघात कसे मतदान झाले व कुणाला कुठून लीड मिळाली तेच आपण पाहूया. सर्वप्रथमचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे परळी. परळी ह्या ठिकाणाहून बजरंग सोनवणे यांना 66,940 मतदान पडले तर पंकजा मुंडेंना 1,41,774 इतके मते पडली. यात पंकजा मुंडेंना 74,834 मताची लीड मिळाली. तर दुसरा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे गेवराई. गेवराई मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांना 1,34,505 मते पडली तर पंकजा मुंडेंना 95,409 इतकी मते मिळाली. या ठिकाणाहून बजरंग सोनवणे यांना 39,096 मताची लीड मिळाली. तर त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे केज. केज मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांना 1,23,158 इतकी मते पडली तर पंकजा मुंडे यांना 1,09,360 इतकी मते पडली. तर ह्या मतदारसंघामधून बजरंग सोनवणे यांना 13,798 मताची लीड मिळाली. त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे माजलगाव. माजलगाव या ठिकाणी बजरंग सोनवणे यांना 1,04,713 इतकी मते पडली तर पंकजा मुंडे यांना 1,05,648 इतकी मते पडली. यात पंकजा मुंडे यांना या ठिकाणी 935 मताची लीड मिळाली. तर त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे आष्टी. आष्टी मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांना 1,12,989 इतकी मते पडली तर पंकजा मुंडेंना 1,45,210 इतकी मते पडली. या ठिकाणी पंकजा मुंडे यांना 32,221 मताची लीड मिळाली. तर त्यानंतरचा मतदारसंघ येत आहे तो म्हणजे बीड. बीड ह्या मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांना 1,39,264 इतकी मते पडली तर पंकजा मुंडे यांना 77,583 इतकी मते पडली. या ठिकाणी बजरंग सोनवणे यांना 61,681 मताची लीड मिळाली. बीड मतदारसंघामधील अशा प्रकारे बजरंग सोनवणे व पंकजा मुंडे यांना मतदान झाले व ह्या मतदारसंघामधून बजरंग सोनवणे हे 6553 मतांनी विजय झाले. अशीच अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे मत काय आहे ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.